जेव्हा समाजामध्ये वावरत असताना मी अनेक स्त्रियांचे दुःख पाहते, माझ्याजवळ व्यक्त देखील होतात. आणि स्त्रियांचं सगळ्यात मोठं दुःख असतं की तिला तिच्या पतीला समजून घेतलं पाहिजे, पण बरेचदा ती परिस्थिती प्रत्येकीच्याच वाट्याला येतेच असं नाही. आणि ज्या पती पत्नीमध्ये तेवढं प्रेम किंवा एकमेकांच्या भावना समजून घेतल्या जात नाही, त्या स्त्रीची काय व्यथा असेल ती माझ्या कवितेतून मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं नाव आहे दोन ध्रुव. तुझ्या माझ्या विचारांचा, तुझ्या माझ्या विचारांचा मेळ कधीच बसत नाही. तुझ्या माझ्या प्रणयात चंद्र फारसा हसत नाही, चंद्र फारसा हसत नाही. चाकोरीचं जिन तुझं, चाकोरीचं जिन तुझं बदल तुला रुचत नाही. चाकोरीचं जिन तुझं बदल तुला रुचत नाही. तुझ्या माफक इच्छांपुढं काहीच तुला सुचत नाही, काहीच तुला सुचत नाही. वस्तुनिष्ठ तुझ्या आयुष्यात, वस्तुनिष्ठ तुझ्या आयुष्यात मी फक्त एक पर्याय. वस्तुनिष्ठ तुझ्या आयुष्यात मी फक्त एक पर्याय. क्षणोक्षणी मागत राहते तुझ्याकडे मी न्याय, तुझ्याकडे मी न्याय. पण आता नाही, आता पुढं तिचं थोडस विचार बदलले. स्व स्वप्नांचा भार माझ्या माझं मीच वाहावं म्हणते. स्वप्नांचा भार माझ्या माझं मीच वाहावं म्हणते. उंच भरारी घेऊन आयुष्य जरा पाहावं म्हणते, आयुष्य जरा पाहावं म्हणते. रेखावृत्ताच्या पोकळ रेषेनं, रेखावृत्ताच्या पोकळ रेषेनं जोडल्यासारखे दिसते सर्व, पण विषुवृत्ताने विभागलेले आपण दोघे दोन ध्रुव, आपण दोघे दोन ध्रुव, आपण दोघे दोन ध्रुव. धन्यवाद.